हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि संध्याकाळचं रुटीन मी दाखवते. रुटीन म्हणण्यापेक्षा छोटासा ब्लॉग आहे. तर 2 दिवस आमच्या इकडे पाणी आलेलं नाही आहे कालपासून. तर आणि त्याच्यातनं यांची डिमांड आज चिकन बिर्याणी कर म्हणून. जास्त तुला पण ताप नको म्हणते ती. चिकन बिर्याणीला तसं पण जास्त राडा होतोच, पण एवढा नाही बाकीच्या स्वयंपाकापेक्षा. तर आत्ताशी 7:30 वाजले तर मी सामान घेऊन आले, लेट सांगितलं यांनी. तर आता बनवते. एवढं गरम होतं आहे ना की बासच. पाणी नाही त्याच्यामुळं मग 2 दिवस झालं पाणी नाही आहे. तसं मी पाणी भरून ठेवलेलं त्यामुळं झालं वापरायला. आता संध्याकाळी येईल पाणी, त्यात काही टेन्शन नाही. तर आता चला मी दाखवते मी कशी बिर्याणी बनवते ते. बनवली तर बिर्याणी मी तशीच बनवते, नाहीतर साधी आपली बिर्याणी सॉरी मसाले भातासारखी नाही बनवत. तर चला, यांचा उद्या वाढदिवस आहे आणि आजच यांनी सांगितलं, तर म्हणलं चला डिमांड यांची पूर्ण करूया. चला आता पटापट बनवते मी आणि दाखवते कशी बनवते मी दरवेळेस बिर्याणी. तर ना यावेळेस मी अर्धा किलोचीच करत असते दरवेळेस. यावेळेस 3 पावशेर चिकन आणले, कारण दरवेळेस हे म्हणतात सारखं बिर्याणी पुरत नाही, बिर्याणी पुरत नाही, म्हणजे नाश्त्याला पण लागते सकाळची. त्यामुळं मग करायला म्हणजे जास्त म्हणलं करूया यावेळेस. गेल्या वेळेस अर्धा किलोचीच केलेली, अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो चिकन. तर सकाळी नाश्त्याला एकदम थोडीशीच राहिलेली, म्हणून यावेळेस म्हणलं जाऊ दे ह्यांना काय खायची ती मनसोक्त खाऊ दे, म्हणून 3 पावशेर चिकन आणलेलं आणि 3 पावशेरच तांदूळ मी टाकणार होते. तर इथं चिकन बघा स्वच्छ धुवून घेतलं 2 पाण्याने आणि मॅरिनेट करायला घेतलं. तर हळद टाकली पहिल्यांदा. तर चिकन मी बारीक पीसच ठेवलेले, कारण मला मोठे पीस नाहीत आवडत. जसे चिकन ग्रेव्हीला करून आणतो ना तसेच आणले होते मी. मग मीठ टाकलं चवीनुसार. आता मीठ ना मी जास्तच टाकते, म्हणजे ग्रेव्ही करते ना ह्या चिकनची, तर ग्रेव्हीला जेवढं मीठ लागेल तेवढं मी टाकत असते आत्ताच. आणि त्यानंतर आपलं भातात पडतं ते. त्यानंतर इथं चिकन मसाला, गरम मसाला, त्याच्यानंतर बिर्याणी मसाला, हे मसाले टाकून घेतले. दही आणलेलं आणि सगळं. आता कसं बिर्याणी करायची म्हणली ना दम बिर्याणी, की त्याला सगळं साहित्य असावंच लागतं, त्याशिवाय ती बनत नाही चांगली. तर चिकन मसाला, गरम मसाला, त्याच्यानंतर बिर्याणी मसाला, असे 2-3 मसाले टाकले. त्यानंतर मिरची पावडर टाकली आणि आलं लसूणची पेस्ट मी विकतच आणलेली ती पण टाकली आणि सगळं मिक्स करून घेतलं. चिकनला लावलं अगोदर अगोदर सगळे मसाले लावून घेते मी चिकनला आणि त्याच्यानंतर मग दही वगैरे टाकत असते. तर यावेळेस दही बघा मी हे पॅकेटमधलं आणलेलं, म्हणलं बघूया, सुट्टंच आणत असते मी. आणि सुट्टं पण आणलं होतं, कारण कोशिंबीर तर बनवायलाच लागते.
कसुरी मेथी बघा इथे मी हे करून टाकते आहे, बारीक करून हातावरती चुरून. हे सगळं टाकून मी सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर दही टाकलं, तुम्हाला पुढे दिसेलच. तर काय होतं ना, आराध्याला पण बरेच दिवस म्हणत होती ती की काय माहितीला म्हटली बिर्याणीच खायची मला मम्मी, चिकन बिर्याणी बनव. आणि काल नेमकं ह्यांनी पण सांगितलं की चिकन बिर्याणी कर म्हणून, जास्त तुला पण स्वयंपाकाचा ताप नको, फक्त बिर्याणी केलं की झालं. पाणी नव्हतं त्याच्यामुळे. नाहीतर मी तुम्हाला सांगते मेथीची भाजी साफ करून ठेवलेली आणि माझा शाकाहारीचाच बेत होता. म्हटलं मेथीची भाजी आणि काहीतरी दुसरं कालवण करायचं, भाकरी आणि भात करायचा, असं माझं ठरलेलंच होतं. बरं मी केलं नव्हतं, तेवढ्या त्यांचा कॉल आला आणि मग त्यांनी बिर्याणीचं सांगितलं. मग दुकानात जाऊन सगळं सामान आणस तर बघा वेळ जातोच. चिकनच्या दुकानामध्ये पण काल शुक्रवार असल्यामुळे खूप गर्दी होती, त्यामुळे तिथं पण माझा वेळ गेला. हे मिक्स केलं बघा मी. त्यानंतर मी दही, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना कट करून घेतलेला ते टाकलं, बस एवढंच. आणि सगळं मिक्स मिक्स केलं आणि मॅरिनेट करायला ठेवून दिलं चिकन अर्धा तास.
आणि तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की मी लिंबू टाकायचं विसरले, मग लिंबू पण टाकलं. आता इथे बघा कांदा, आपल्याला दम बिर्याणी करायची म्हटल्यानंतर ना तळून घेतलेला कांदा हा लागतोच लागतो. मग 2 मोठे कांदे चिरले आणि ज्या पातेल्यामध्ये बिर्याणी करायची त्याच पातेल्यामध्ये ते तळून घेतले. मस्त असे तळल्यानंतर ते काढून घेतले, त्याच्यावरती मीठ टाकलं आणि त्याच तेलामध्ये राहिलेला ना इथे आता मी ग्रेव्हीचं हे करते. कांदा एक मोठा चिरलेला, त्याच्यामध्ये तमालपत्र आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये परत आपल्याला टोमॅटो टाकायचं आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकल्या, थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकली आणि ह्याची ग्रेव्ही खूप छान अशी ग्रेव्ही केली ना की बिर्याणी चांगली होते. तर हे सगळं व्यवस्थित असं भाजून घेतलं आणि त्यानंतर याच्यामध्ये चिकन टाकून ते आपल्याला 2-3 मिनटं चांगलं परतून मग थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते 70-80% शिजवून घ्यायचं आहे. तर दरवेळेस अशीच मी बिर्याणी सेम करते. आता ही बिर्याणीची पद्धत मी यूट्यूबलाच बघितलेली आहे. मृणाल मराठी फूड ब्लॉगर हे त्यांचं यूट्यूबचं चॅनेल आहे आणि त्यांच्या अगदी मोजक्याच रेसिपीज आहेत, पण त्यांचे सबस्क्रायबर पण खूप आहेत आणि त्यात जे काही नॉनव्हेजचे किंवा कोणतेही त्यांनी रेसिपी दाखवलेल्या आहेत ना, ते एकदम छान होतात. त्यांनी जसं सांगितलं आहे तसं बनवायचं, एकदम भारीच होतं. तर त्यांचीच मी रेसिपी बघून ना दम बिर्याणी शिकलेली आहे आणि दरवेळेस मी तेच करत असते. आता ती ग्रेव्ही मी तिकडे शिजवायला ठेवली म्हणजे चिकन. त्यानंतर इकडं राईसची तयारी करून घेतली. तर बघा मोठं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आणि उकळलं की त्याच्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना वगैरे टाकला, गरम मसाले टाकले, लिंबू पण टाकलं, मिरची पण टाकली. लिंबाचा रससुद्धा पिळायचा आहे आपल्याला, त्यामुळे भात पांढरा शुभ्र होतो. आणि ते झाल्यानंतर
मस्त असा भात उकळत्या पाण्यामध्ये 2 ते 3 मिनिटातच शिजतो. लगेच तो चाळणीमध्ये काढून घेतला आणि इकडे आपली ग्रेव्ही पण तयार झालेली. थोडीशी ग्रेव्ही ताटामध्ये काढून घेतली आणि थोडेसे चिकनचे तुकडे सगळा मी राईस तो पातेल्यामध्ये टाकला. त्याच्यानंतर कांदा टाकला तळलेला थोडासा. त्यानंतर परत जी ताटामध्ये काढून घेतलेलं ना चिकन ते वरतून टाकलं, तळलेला कांदा टाकला. तर जितके लेअर तुम्हाला लावायचेत ना तेवढे लावू शकता, पण मी त्यांनी जसं केलेलं तसंच करते आणि मी पण 2च लेअर लावते. आपल्याला काय एका हे याच्यामध्ये केलं तरी चालतं, 2 लेअर लावले तरी चालतात. बस मी एवढंच केलं होतं आणि मस्त असा बिर्याणी तयार झालेली आपली. त्यानंतर लास्टला म्हणजे थोडंसं आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे सगळ्या भातावरती आणि तूप टाकायचं आहे. आता कोणी बटर टाकतं, कोणी तेल पण टाकू शकतं. माझ्याकडे तूप होतं म्हणून मी तूप टाकलं भरपूर सारं. तर आणि त्यानंतर मग दम द्यायचा आहे. आता दम द्यायला पण माझ्याकडे साधा तवा मी जो भाकरीसाठी वगैरे यूज करते ना तोच गरम करत ठेवला आहे बघा बाजूला. त्याच्यावरतीच 5-1 मिनटं मी हे पातेलं ठेवणार आहे. तर मस्त अशी बिर्याणी तयार होते, एकदम सोपी आहे आणि जास्त म्हणजे नाही एवढी झंझट आणि टेस्टला पण खूप छान होते. त्यानंतर बघा इथे मी दम असं द्यायला ठेवलं. जो माझ्याकडं तवा आहे ना तो खाली गरम केलेला, तर त्याच्यानंतर हे पातेलं त्याच्यावरती ठेवलं आणि थोडंसं जड काहीतरी म्हणून इथे वरवंटा ठेवला. मस्त अशी बिर्याणी तयार झाली. वास तर सगळ्या घरात घमघमाट सुटलेला. मस्त आम्ही जेवण करायला बसलो. जेवण वगैरे झालं 10 वाजता आणि तुम्हाला सांगते माझं जेवण झालं आणि लगेच पाणी आलं. तर एवढी खुश झालेले ना मी की म्हटलं चला भांडी घासायला तरी पाणी आलं, नाहीतर मग टपात पाणी घेऊनच भांडी घासावी लागली असती मला. त्यामुळं मी भरपूर खुश झालेले नेमकं भांडी घासायच्या वेळेस पाणी आलेलं. पटापट मग भांडी घासायला घेतली. तर नेमकं काय झालं तुम्हाला सांगते. उद्या हनुमान जयंती आहे हे लक्षातच नाही आलं दोघांच्या पण. मेन पॉईंट माझ्या नाही लक्षात आणि आत्ताच मला जास्त बिर्याणी बनवायचं सुचलं. काय झालं की नाही का मी सांगितल्याप्रमाणे यांना खायची होती, त्यामुळं मग मी म्हटलं जास्तीचीच बनवावी म्हणजे नाश्ता वगैरे पण सकाळचा होऊन जाईल. आणि उद्या तर हनुमान जयंती असल्यामुळं काय खाता येणार नाही हे मला नंतर कळालं. जेव्हा आम्ही बिर्याणी खायला घेतली ना तेव्हा ह्यांनी पातेलं भरून बिर्याणी बघितल्यावर मग म्हटले की एवढी कशाला बनवली. तेव्हा मी म्हटल्यानंतर मग लक्षात आलं की उद्या हनुमान जयंती आहे. तर अशी चुकी झाली माझ्याकडून. त्यानंतर बघा भांडी घासाय घेतली. आता बिर्याणी केलेली त्याच्यामुळे एवढी काय भांडी नव्हती, त्यामुळं बरं वाटत होतं, नाहीतर दररोज एक जाळी भरून भांडी असतातच.
उड्या मारल्या जाऊन भूक लागली.
मग त्यांना पोटभर जेवता येत नाही का?
आता तवा नाही, परत भात खाऊन परत बाहेर फिरायला गेली ती नको उड्या मारत होती चपाती ते भूक लागणारच की.
रात्रीच्या 12-12 वाजता यांना भूक लागते.
तू
कधीतरी ते खाल्लेलं, कधीतरी ते खाल्लेलंस ना?
काय ते?
गप्प
पण टमॅटो ते हा खाल्लेलंस ना?
<laughs> गप.
काय टोमॅटोचं?
खाल्लेलं ते भाजी.
भाजी नाही काय नाही बोलतो.
गप.
कुठलं काय टोमॅटोचं खाल्लेलं मी?
ते टोमॅटोचं काय बाबा बोलतात? हलवा. हा हलवा आला का भाजी?
टोमॅटो घालवा.
आ, आ? असं कसं घातलं? आ?
त्याला कसं आलं? गाजराचं
गाजर, गाजर हलवा बाळा.
टोमॅटो नाही, गाजरचं.
गाजरचा हलवा कसा झाला?
पप्पांना हॅपी बर्थडे करीन ॲडव्हान्स.
Happy birthday to you.
ए तुझा.
तर बघा, गरमी खूप आहे, तुम्हाला पण माहिती आहे आणि फॅन चालू आहे, त्यामुळे थोडासा फॅनचा व्हिडिओमध्ये आवाज येत असेल तर त्याबद्दल सॉरी. तर इथे 12 वाजता या दोघांना भूक लागलेली झोपायच्या वेळेस आणि बिर्याणी खायला दोघांनी पण मागितली, म्हणून मी देत नव्हते, तर त्यांच्याच पप्पांनी द्यायला लावली, कारण ते म्हणले की दोघं पण जेवण बाहेर खेळायला गेलेली आणि उड्या मारून मारून त्यांचं जिरलं असेल, भूक लागली असेल, म्हणून यांनी द्यायला लावलं. आता पोरांची नाटकं मला माहिती आहेत ना, दोन दोन घास फक्त खाणार, पण त्यासाठी ताट पण भरवणार आणि नाटक करणार. तर अशी नाटके तुमच्या घरी पण आहेत का? नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय.